प्रति पंढरपूर म्हणून करवीर तालुक्यातील नंदवाळची ओळख आहे. यंदा आषाढी एकादशी यात्रेसाठी Kolhapur जिल्ह्यासह महाराष्ट्र आणि कर्नाटकातून सुमारे 4 ते 5 लाख भाविक दाखल होतील असा अंदाज यात्रा कमिटी प्रशासनाचा आहे. त्या अनुषंगानं यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात आली असल्याची माहिती ग्रामपंचायत प्रशासन देवस्थान समितीकडून देण्यात आली आहे. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या करवीर तालुक्यातील नंदवाळ इथं आषाढी वारी यात्रा येत्या बुधवारी भरणार आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर सर्व शासकीय यंत्रणा, ग्रामपंचायत, देवस्थान कमिटी यांच्याकडून यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. यात्रेसाठी येणाऱ्या लाखो भाविकांना विठ्ठलाचं दर्शन मिळावं या दृष्टीनं सर्व यंत्रणा राबवण्यात येणार आहे. Kolhapur राधानगरी मार्गावरून येणाऱ्या भाविकांसाठी भोगावती खत कारखाना आणि हजारे पेट्रोल पंप या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केली आहे. तर Kolhapur गारगोटी मार्गावरून येणाऱ्या भाविकांच्या गाड्यांचं पार्किंग गिरगाव फाटा, जयताळ शाळा या ठिकाणी असणार आहे. मंगळवारी रात्रीपासून नंदवाळकडे येणारी वाहनं थांबवली जाणार आहेत. दर्शनासाठी मंदिर परिसरासह प्राथमिक शाळा पटांगण परिसरामध्ये दर्शन रांग उभारली जाणार आहे. मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आला असून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी करवीर इस्पुर्ली पोलीस ठाण्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. ग्रामपंचायत प्रशासनानं गावातील स्वच्छतेबरोबर पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळावं यासाठी पाण्याची तपासणी करून यात्रा काळात कोणतीही अडचण येणार नाही याची दक्षता घेतली आहे. महावितरण आरोग्य विभागाकडून यात्रा काळात मोफत सुविधा पुरवल्या जाणार आहेत अशी माहिती देवस्थान कमिटी आणि ग्रामपंचायत प्रशासनानं दिली आहे.
प्रति पंढरपूर नंदवाळ नगरीमध्ये जवळजवळ बघितलं तर यावर्षी 5 ते 6 लाख भाविक उपस्थित राहतील असा प्रशासनाचा आणि आमचा ग्रामपंचायतचा अंदाज आहे. या लोकांच्या सुव्यवस्थेसाठी प्रशासन, ग्रामपंचायत आणि देवस्थान कमिटी आम्ही सर्व परीने प्रयत्न करत आहोत. कोणती यांना अडचण भासू नये, कोणत्या समस्या निर्माण होऊ नयेत याची सर्व ग्रामपंचायत तसेच देवस्थान कमिटीने व्यवस्था केली आहे. तरी या गोष्टीला सर्व भाविकांनी आपल्या परीने शांततेने दर्शन घेऊन सहकार्य करावे.
आषाढी एकादशीला 4 ते 5 लाख भाविक दर्शन घेण्यासाठी नंदवाळ इथं उपस्थित राहतील असा अंदाज प्रशासनानं व्यक्त केला आहे. भाविकांना सुरळीत दर्शन मिळण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज असेल अशी माहिती इस्पुर्ली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक TG Magdum यांनी दिली.
तर प्रति पंढरपूर म्हणून म्हटलं जातं. दरवर्षी लाखोने भाविक इथे येत असतात दर्शनासाठी. यावर्षीही 4 ते 5 लाख भाविक दर्शनाकरिता येणार आहेत. त्याकरिता सर्व प्रकारे प्रशासन सज्ज आहे. त्याचप्रकारे पोलीस प्रशासन देखील भाविकांना व्यवस्थित दर्शन मिळावे, कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन अगदी सज्ज आहे.
Kolhapur आणि बाहेरून येणाऱ्या वारकरी भाविकांसह दिंडीसोबत पुईखडी इथं रिंगण सोहळा संपन्न होणार आहे. तर राधानगरी करवीर तालुक्यातून येणाऱ्या दिंडींचा खत कारखान्याजवळ रिंगण सोहळा संपन्न होतो. वाशी फाट्यापासून सर्व वाहनांना जाण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. ही यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व भाविकांनी सहकार्याची भूमिका घ्यावी असं आवाहन प्रशासन तसंच देवस्थान कमिटीमार्फत करण्यात आलंय.